संडास घासायचा बरं.
याच्यानं काय करता?
दात घासायचं.
कला.
अरे, इमर्जन्सी हाक बी केली तर हाकाला.
काय करायला? इकडे बघ, तिकडे काय विजय आयचा ते ती काल उंदऱ्या तुला बघत नाही. तिचा कलर बघ, तुझा कलर त्या बघ. अरे अरे.
तर तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही पाण्यामध्ये आता पोहायला जाणार? तर मला थंडी वाजते. थंडी वाजते. अरे, शेकोडे पेटवला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आय, काय झालं टेन्शन?
वाकले वाकले. अरे, याने आंघोळ नाही केली, याला उतरव.
ए बहिणी जाऊ रे अभी.
बघ आई, याच्या बायकोला टेन्शन नाही, ज्या आईला याला सगळा येतं, तरी याच्याशी कोण लगीन नाही करत. काय माहीत काय झाले याला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बोललो संडे, तर मस्त जाऊ एक्सपिरियन्स मॉलला, मजा करू. चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता कोण कोण आपल्यासोबत मला दाखवतो, चला. आदो काही आता आम्ही BMW book केलेली आहे. लय पाऊस होता.
पावसामुळे, बाकी नाही.
बाकी काय विषय नाही. आमची गाडी लावली इथं मी आनंदमला. तर आता आम्ही ओला बुक केली, ती पण BMW. Uncle सुसाडा क्या? अंकल किधर रहते हो? ऐसा आहे करो. हा, चला गाडी आता जाऊ ना. ते सूरज आणि तो PF त्याही पण रिक्षा बुक केले. गाडी याला पैसे नाही ना, म्हणून रिक्षा बुक केले. <laughs> चला गाई, डायरेक्ट जाऊ ना, मग मॉलच्या इथं पोहोचलो तुम्हाला भेटतो मग. चला गाईस, दोन आपले गँग आला, ते मस्त बुटा बिटा चपला सॉक्स घालून आला ते. याई पण गाडी बुक केली ती मोठीच कुठली तरी.
पेमेंट आलाय.
<laughs> अरे, बघू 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 ना, कसले ते उडवायचेत का?
पेमेंट आलाय.
चला गाईस, जाऊ आता मॉलमध्ये. मॉलमध्ये पण ट्रेन आहे. मुरबाडला कधी चालू होईल? हा, मॉलमध्ये रेल्वे चालू झाली, पण मुरबाडला काही रेल्वे चालू नव्हता तू. इकडे बघ काय या.
संडास घासायचा बरं.
याच्यानं काय करता?
दात घासायचं. इथूनच टॉपिक घेतली होती.
PM इकडे ना, इकडे ना, इकडे ना. ही बघ, ही घाल, ही घाल, ही बघ, ही ही कालीवाली घाल ना बाबाची. ही बघ, आजोबाची घाल ना, तुला सूट आहे. दे मोबाईल देतो इकडे. थांब, ही घाल.
तर गाईज,
थांब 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 थांब, 1x करतो मला.
थंडीचा महिना चालू झाले.
हा.
ए बोल्या करा.
सूट होतो रे तुला.
तो पलाली कमरा बहिणी जरा येऊ का अंबानीचा पुरे आहे की?
या घे ना, बॅग घे ना आपला बॅग. हे आपलं बॅग घे ना, बॅग घे ना ही. कला.
अरे, इमर्जन्सी हाक बी केली तर हाकाला.
काय करायला? हागाला.
हात डालो, हात डालो, अंडी. हाथ डाल के मैं पीछे निकालेगा, ये देखो.
नाही, एमर्जन्सी काय?
चलो गाइस, बोर नहीं करने का.
काही दाखव ना, ते घे ना.
बॉंग बॉंग.
तिकडे घे काय.
मार खिलवशील.
कोणते तरी तोंडान घालू.
काय?
हा.
काय?
हे काय, कसला बम आहे?
मच्छर मारायचा.
मच्छर का? थांब, तोंडान घालू.
या घे, या घे ना. आमच्या घराच्या बाहेर लय रेती साचली होती, तीच काढायला घेतली आता.
हा.
मारू पीएम.
मग त्यांच्या घराच्या साईडला तो रेती बंदर आहे ना.
पीएम बघ, लय नाटकं नाही करायचे, पहिले सांगतो तुला मी.
अरे थांब ना, कॅमेरा बोलशील ना, व्लॉग करशील परत.
डायरेक्ट बघ, डायरेक्ट मोबाईल बघ, डायरेक्ट डोका फोन टाकला का?
बाबा, नाटक नको हा गे.
हे बघ, मला पण आवडत नाही, मस्ती आहे का?
हा.
हे बघ, डोका फोन टाकला डायरेक्ट.
डोका नाही, मी खोका भरून.
काही जर आम्ही आलोय फोटो शूटला. हे बघा कसला गोरा पीएम बघ कसा गोरा दिसतोय.
हा.
चला काही इथं मस्त फोटो वगैरे काढू. हे बघा, एक नंबर फोटो येतील इथं. तर चला इथं फोटो वगैरे काढून घेऊ, नंतर मग mall फिरायला जाऊ आपण. हे कंची पोजी पोज कुठली आहे?
थांब थांब, केलं, थांब.
हा पोज कुठली आहे?
तू साईड लावा ना थोडासा.
कला
तिथून तिथून थांब थांब थांब.
गाई याचे फोटो काढा घेतलं तेव्हा. नीट घे ना, नीट घे. ए इकडं बघ, तिकडे काय विजयाचा ती काल उंदऱ्या तुला बघत नाही. तिचा कलर बघ, तुझा कलर त्या बघ. अरे अरे
एक दोन तीन, याला बोलतात.
मारा तू पहिले मार. चाल. Sorry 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 sorry.
तो बघा इथं पाण्याला बा.
बघू कुठला डोला.
हा वा.
सॉरी का घे ना पीएम तुला.
उशी.
हा
उशी भारी आहे.
हे उचल.
उशीला ठेवायला.
हा बायसेप वाढवायला जरा. मार.
गालत्या मारू का पटका.
ह्याच्या पलतं का ह्याच्या? काय आहे? इकडे बघ ना पीएम काय.
काय माहित आहे का?
हा चुप.
कोंबडा.
कोंब
तो बघ आता.
पीएम ते घे ना, मुंडी घे ना, मुंडी मुंडी घे ना, ही मुंडी घे.
ए, माझा बी व्लॉग घे ना, एक मिनिट, इकडे इकडे ना.
ओला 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 घे, ओला घे. दादू याचा ओला घे.
घे.
ती मुंडी काहीतरी कर तू.
चालू ठेवल्या का? चालू घे.
तिचा चष्मा कर ना, तू घाल.
अरे चालू ठेवले, इथे ये ना.
ए इथं रे ना ते चष्मा ऐक ना.
हा.
हा.
तर तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही पाण्यामध्ये आता पोहायला जाणार?
<laughs>
तर मला थंडी वाजते. थंडी वाजते? अरे शेकोडे पेटवला, तुम्ही टेन्शन घेऊ नका. चला आता पाण्यामध्ये भेटायचं का?
इथं चष्मा काढणार, तिचा चष्मा काढणार, तिचा चष्मा.
हसते. बाय, लव you.
ई मुका घे ना, मुका घे ना, ओठाला ओठ लाव ना, ओठाला ओठ लाव ना, ओठाला ओठ लाव ना.
नाही, झाला झाला झाला. झाला ना. ये ये, तू ये.
अनारकली बाबा पण काही बघू शकता तुम्ही.
काला.
अरे घाबरत तुझ्या माशा मारत का?
काही मस्त आता mall मध्ये फिरून झालेला आहे आमचा अशा प्रकारे आणि आता आम्ही चाललेलो आहे खायला.
येस, सारंगे. आय, काय झालं देश?
वाकले वाकले.
तोंड नाही दिला दिला.
वाकले म्हणत ती.
काय करायचं? ओ बाबू, सारंगे है, सारंगे है. Love you.
तोंड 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 तोंड.
तोंडावर नाही रे आता.
अरे घस घस जरा गोरा करा घस.
मान घसतो खाली.
मान समजलं का?
हा, एवढे मागाचा मी कवा कपडा पण नाही घेतला.
अनपड तर तू आहे मला तर वाटतं.
एवढे मागाचा कवा कपडा पण नाही घातला मी.
गाईज, आता आम्ही थांबलोय परफ्यूम घ्यायला. बेला चाव चाव चाव.
विटा. बेला विटा. भाई, ये कितने का? हा, पुरा ना?
600.
मला हेच गिफ्ट आलत रे बर्थडेला.
ए, दे ना सुट्टे दे ना तुला.
अरे बोला बघ, घेतलं पाहिजे होतं शाटा घे.
नको रे नको. ए दे ना त्याला.
लेकिन अंधेरा करके बैठा है.
ए त्याला सुट्टे दे ना तुझे आपले 10-10चे 50-50चे.
नो रे, माझ्या मला
ए दे दे ना त्याला.
50 एक्स्ट्रा देगा.
<laughs> ए दे ना सुट्टे जरा दे.
हाँ, अभी वो मेरा
BMW आता बुक केले वापिस.
बाई मर्सिडीज.
आता आम्ही चौघ चौघ बसलो डायरेक्ट. याला हाकलला का?
एक मिनिट काय तर.
नाही नाही नाही, जा, जा. जा, आईला मागा बसायचे कर तुला. चला गाई, येताना दोघं आलो, आता जाताना चौघ चाललो आम्ही.
पाच मी पण आहो.
हो, गाडी चालू होल ना?
अरे
मग 2 मिनिटं.
चालू होल ना आज? हे उतर गेला, उतर.
हा, झाले झाले.
हा चला.
चलो गाय.
अरे बंद, ए बंद झाली, उतर तू. आंघोळ केले का नाही यांनी?
दे मी चालू.
अरे याने आंघोळ नाही केली, याला उतरव.
ए बहिणी जाऊ रे अभी दिखते ना.
<laughs> चला गाई, झाली चालू गाडी.
ए हॅलो बाबा.
चला, ए पकडून बस रे.
ओके ब्रो.
चला गाई, जाऊन ना म्हणा घरी भेटू जाऊ. पीएम पकडे मोबाईल.
आलो.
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 कुठं आहे?
अरे यो तुमच्या घरात आल्या.
गाडी बसल्या. नासके माणसाची गाडी बसल्या. मला धरले.
काही जस्ट घरी आलो ना, अख्खा भिजलो बघा, आईला पूर्ण भिजलो. आता 4:30 वाजला ते. मस्त कपडे चेंज करतो आणि झोपतो तांदूळ. मग रात्री भेटू आपण. तर चला, तर चला मित्रांनो, आता मस्त झोपून उठलोय. आता रात्रीचे 9:30 वाजला ते ना. घरी पण कोण नाही, तर मी चाललो हॉटेलवरती जेवण करायला. तर चला मस्त हॉटेलवर जाऊ ना, जेवण करून मग रिटर्न घरी येऊ. तर चला. गौरव घावट माझ्यासाठी हापराय बनवतोय. भाग्यश्री हॉटेल नंतर याचा नाव आहे गौरव हॉटेल. <laughs> बुर्जी पावाला गौरव. गौऱ्या, म्हणजे तुमचा हे पहिलाच धंदा आहे का?
अरे बस
तेरे को तो मालूम है कितना साल हो गए.
तो डायलॉग आहे ना भाग्यश्री हॉटेलवाला.
अपना डायलॉग नहीं है भाई, अपना गौरव होटल का डायलॉग है.
घे मग घे, यावं लागतं की गौरव हॉटेल.
नहीं नहीं, खाऊन जावं लागतं की.
गाईज, गौरव हॉटेल यायला लागतं की. सगळा भाकरी चपात्या.
नाही, भाकरी नाही, चपाती आहे. अंडे फोडायचे का रे? हा क्या
सर वरचा कच्चा ठेवा का?
फोडायचे का?
नाही फोडू नको पण नाही. गाय चला आता मस्त हापऱ्या बनवतो गौरव शेमासाठी. घ्या मसाला. बघ आई, याच्या बायकोला टेन्शन नाही, ज्या आईला याला सगळा येतं तरी याच्याशी कोण लगीन नाही करत. काय माहीत काय झाले याला. रेसिपी आहे गौऱ्या?
रेसिपी.
ओके ओके, शिकव शिकव. क्या बात आहे गौरव. चला काही झालं, भेटू तुम्हाला आता.
झालं काय शिजला?
ए पलटी मारू, पलटी मारू, मी कच्चाच खाईल वरचा.
पलटी नाही.
आई शिजू दे शिजू दे. क्या बात आहे गौरव.
बिगर पलटी.
बिना पलटी. गाईस घाबरला, याला पलटी येत नाही वाटतंय.
तूच बोला ना बिगर पलटी पाहिजे, आता कशाला पलटी करू?
हा मग कर ना मग, घाबरला का मग?
शिजू दे का नाही?
चला मला टाटा उतरून दाखव तू कच्चा.
काय
ए करपोशीला का भाई? गाईस घाबरले, तुम्हाला सांगतो मी.
आयला एवढा अक्का बनवतो आतमध्ये, याला काय घाबरायचं आहे?
बघू ना गाईस, तुम्हाला दाखवतो पलटी मारताना.
याला फोल्ड करायला लागेल.
चला आता पलटी मारायची टाइम आली बाई. तवा घेशी आता भावा. ओ ओ ओ ओ ओ ओ टमाटे का, टमाटे काप. गाईस टमाटे पण कापून घेऊ मला. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ क्या बात आहे, क्या बात आहे.
सजू का तुला?
सजू नको.
नाही, याला सजू का? याच्यावर टाकू का?
नको, साईडला ठेव ना. गाई सेवा बघा गौरव शेठची, व्हायरल व्हायचे ना गौरवला.
मसाला.
चला गाई मस्त रात्री जेवायला बसलोय ना. आपला कच्चा एकदम, मला कच्चा आवडतो, असा वरचा कच्चा ठेवायचा आणि मग खायचा. असा जेवून घेऊ. गाई याने पण घेतला अंडी. अय टमाटी नाही खायची बाई गौरव, नको ना रे, मग अजून एक कापून आण. चला गाई आता मी बिलगू मस्त.